तर नमस्कार सगळ्यांना, कसे सगळे? मस्त मजेत आहे का? आमचे पाहुणे गेले बरं का सगळे जिकडं तिकडं, आता नवीन पाहुणे आलेत. नवीन नवीन म्हणजे जाऊबाई बरं का माझ्या संभाजीनगरच्या, तिथल्या तिथल्या नाही त्या लय लांब आले ते.
हाय.
बरं तुम्ही बसले का बरं?
नाही नाही, जवळून बघते मी.
उठले लगेच, जवळून बघते का?
नाही नाही, तसं काही नाही. हो, मग जवळून बघते ना.
तर जाऊबाई आलेत, मग म्हटलं चला मस्त आता स्पेशल आज गुरुवार असल्यामुळं नॉनव्हेज वगैरे काय नाही, मस्त पनीरची भाजी, चपाती, जिलेबी, दुसरं काय खायचं आणखीन तुला?
बस तेवढंच छान.
बस तेवढं.
पनीरचीच भाजी आवडती मला खूप.
पापड वगैरे आहे. मग म्हटलं चला खूप दिवसातून, मला वाटते किती पाच सहा वर्षातून ना ना पाच वर्षानंतर ना छोटा श्री होता त्यावेळेस आलेले, त्याच्यानंतर नाही आले, आत्ता पहिल्यांदाच आले ते.
पाच वर्षानंतर.
तिकडे दोन तीन दिवस होते दुसऱ्यांच्या घरी म्हणजे पाहुण्यांच्या. मग मग आज बोलवले, म्हटलं छान असं जेवण वगैरे होईल संध्याकाळचं, गप्पा वगैरे मारणं होते, परत कधी येत आहे नाही येत आहे <laughs> तिकडं लग्नाला लग्नाला पोरींच्या लग्नाला मग त्यावेळेसच भेट होते.
येऊ परत वापस. लग्नाला. हो, पोरींच्या लग्नाला.
असं जास्त करून सहजासहजी कोणी येत नाही, ज्याच्या ज्याच्या कामात दंगा असते ती, बरोबर आहे का नाही?
येत नाही. हो.
चला आता बघा इकडे पनीरची भाजी केली आहे मस्त, इकडे पीठ मळून ठेवलंय चपात्याला, आता हिला लाटायला लावणार आहे.
हा, करू लागणार मी पोळ्या.
नाही बाई असू दे असू दे, तू मस्त खुर्चीवर बस, बाकी माझा मी करते, हाय का नाही?
मग मी छोटी जाऊ ना. हो. हो.
पाहुण्यांना आले आल्या लगेच कामाला लावायचं नसते तर नाही ना.
हं. नाही करू लागत ना, तसं काही नाही. नाही नाही, आपल्यात काही नसतं तसं पाहुणे बिवणी.
हो चला आता मी घेते स्वयंपाक बनवून, आणि माझा ब्लॉग आवडत असेल तर कंटिन्यू बघत राहा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.
हं.
चला मी घेते आता स्वयंपाक बनवून.
काय चालू आहे?
काय चालू आहे माझे? जाऊबाईला लावले चपात्या करायला. हा असं असतंय जाऊ, मी करणार आहे ते खात बसणार निवांत.
त्यांना आल्या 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 कामाला लावलं का तुम्ही त्यांना?
मग मदत.
कामाला लावलं म्हणजे मग काय बाहेरची आहे काय घरातलीच आहे की? धुणं भांडी पण करून घे जाताना तेवढे.
हो. मग
संध्याकाळची कुठं धुणं भांडी करायला आता हिला बसले हो, बोर व्हायला लागलं तिला पण. मग म्हटली चपात्या भाजते, म्हटलं भाज, नाही तर मी असं कुणाला जास्त कामाला लावत नाही, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे, बरोबर आहे का नाही?
म्हणून करू लागते.
होय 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 होय.
हो, बरोबर आहे.
मला करायला लावते सगळ्या भाज्या आणि तीन जास्त कुणाला काम लावत नाही म्हणती.
मग पोरीने कामं शिकावी, यावं लागतं सगळं. आई कुठं बाहेर गेले तर हातानं करून खावं लागतंय, कळतं का?
हा, बरोबर आहे.
त्यासाठी म्हणत असते मामीकडे जा, मामी शिकवते, आहे का नाही? आजी शिकवते सगळं, असं असते.
हो.
मग तुम्ही कधी आले?
कधी चालू आम्ही?
कधीच आले का?
महिना झाला की आता, वर्ष झालं.
होय होय का?
वर्ष.
बरं चला आता चपात्या करायचं चालू आहे. आमच्या भैरव गवळी बाहेर येते, आले
आले की.
ए मला घ्या की का, मला घ्या की, ए लका मला घ्या की.
आले. ए बघा नाव घ्यास तर शैतान हाजीर.
काय लका, मला घ्या की.
शंभर वर्ष आयुष्य आहे.
हा बरं, सगळ्यांना प्रथम जय शंकर.
जय शंकर.
जय शंकर.
हा,
सगळा व्हिडिओ संपत आला.
धरा हा तुम्ही घ्या मग मोबाईल, मोबाईल घ्या तुम्ही.
असं आहे की मी आता आलो ना व्हिडिओ मध्ये. हा, कोण पाहुणे आले नवीन?
पाहुणे वय लय लांब बोलवते, फॉरेन वरनं बोलवले
हा,
लांबून आली.
ते, लय लांब बोलवले ते पाहुणे.
होय, बर बर बर.
चांगला आहे, चांगला आहे, एक नंबर मजेत.
मग
जावा जावा, दोघी मिळून चपात्या करा, असं आहे.
कुठं
जाऊन जाऊन चपाती करा.
हो मग लहान मोठी जाऊ जाऊ.
कुठं कुठं पण जावा जावा जावा.
हा, जावा जावा, दोघी मिळून चपात्या करा.
चपात्या तर करायच लागलो हो.
हा,
ही म्हणले आपली चपात्या भाजू लागते.
काय काय आणले बाबा? काय नाही, जिलेबी आणली.
पनीर आणलंय,
पापड आणले.
एवढं मोठं पीठ ला ला मळलंय, पनीर आणलंय.
पनीर आहे.
अजून काय अवघडच आहे.
पनीरची भाजी केली आहे का
चांगलं, एक नंबरच आहे.
अहो, वरी
नाही?
पनीरची बुर्जी केली का मला?
वरी घ्या.
नाही नाही करायचे.
नाही
हा,
तुम्ही कॅमेरा हलवू नका की.
खाली काय बघता?
बुर्जी केली का नाही?
करायची अजून.
करायचे करायचे.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
मेहुण्यानं सांगितलंय ना डायटिंग करा.
हा, डाएटवरच आहे मी, मला काही खायचं नाही. मला एक भाकर आणि पनीरची भाजी करा, चला.
हा हा ओके ओके, परत दाखवते करताना आणखीन.
ठीक, हां चालतंय, ठीक आहे.
हा झालं बघा एकदाच. आता चपात्या झाल्या, भाजी झाली, पुन्हा लागल्या इकडं पापड तळायला. तोपर्यंत आमच्या भैरवगोळीची मस्त ज्वारीची भाकरी करून घेतली. परत अंड्याची भुर्जी अंड्याची
भुर्जी केली अंड्याची. अंड्याची नाही, पनीरची. अंड्याची बोलू लागली. पनीरची भुर्जी आहे.
पनीरची भुर्जी झाली.
चुकून अंड्याची आली तोंडात.
हा तर आता मस्त मिठाची गवारीची शेंग बनवणार आहे बघा मी. आणि मस्त जेवायला घ्यायचं आता. जास्त तेल टाकलं काय?
हम्म, हो
ए घाबरली की येडे.
झाला आता पूर्ण स्वयंपाक.
हा झाला सगळा स्वयंपाक.
आता जेवण करायचं.
जेवण करायचं, भुका लागली.
आता भूक लागली आहे आता स्वयंपाक. हा,
मग असे आमचं तोंड कसं होतं ना, आता कसं झालंय माझं आमचं थोबड बघा.
भूक लागली आता. वेळ झाला आता खूप.
वेळ टायमिंग झालंय आता नऊ वाजले.
टायमिंग हा नऊ वाजले.
हा आता काय तू काय घुसती का मोबाईल मध्ये? हा मग काय इथं दिसतंय का तुला डोळा आमचा कॅमेऱ्यात?
माझ्या डोळ्यात झाले.
होय का?
बघा डोळा बघा.
हा बघा बघा, हिच्या डोळ्यात बघा, मेरे आंखो में झोको.
बोट गेला असेल कोणाचा शंभर टक्के.
हम्म तर चला मी घेते आता करून.
मेरे अंको में झमको झमको, मेरे अंको में झमको झमको.
आणि आता चला आता आम्ही जेवायलाच घेतो डायरेक्टली.
आता पापड तळतोय आम्ही.
हा तोपर्यंत बघा उडदाचे पापड तळायला लागले हे ना. हे आपलं चिल्लर पार्ट्यांसाठी, आपलं चकण्यासाठी.
चकना चकना
क्वार्टर पण द्या मग एक क्वार्टर.
काय द्या क्वार्टर, संत्रा सकू संत्रा देऊ काय?
नको, द्राक्ष द्या.
बरं माझा हात दुखायला लागलाय, मी बंद करते ना, आता जेवायला घेते आपलं.
बघा आता आम्ही मग तीन जण होतो, आता चौथा मेंबर आला आपल्यात.
हे आमचे भाऊजी आहेत बरं का, संभाजीनगरचे, छत्रपती संभाजीनगरचे ते लय लांब बोलवले ते
हा, खास जेवायसाठी बोलवले.
हा जेवायसाठी. आता हे ताट वाढून ठेवले, एक एक ताट तुमच्या तुम्ही घेऊन जावा आपापले.
जेवणार आहे.
उचला.
नाही इकडे माझं माझं तर उचलतो बाबा, काही माझा असला ताट आहे. ते जिलेबी काढा पहिल्यांदा ह्याच्यातनं,
का हो?
चालत नाही आपल्याला.
चला चला, पाहुण्याला स्वतःच्या हाताने घ्यावं लागतंय.
खाओ का
बघा बघा घ्या घ्या.
घ्या आपापले ताट, चला निघा.
बघा
चाललो आम्ही.
असं लग्नात असंच करतात ना, सेम सेम लग्नामध्ये.
लग्नामधलं आहे सेम सेम. घे रे ताट ताट. हे पण आला आमचा बारका.
बाई सगळं म्हणले
हे बघा बारका पण आला ताट घ्यायला.
हो का बघा.
हे बघा ताट घेऊन जा श्री. हे बघ ताट.
तुझं तुझं ताट घेऊन जा.
हे बघ व्हिडिओत, बघ व्हिडिओत.
श्री, आपण दोघं खात बसू
सांडेल सांडेल
हा गुपचूप बसा दोघं जण फाटमध्ये.
गपचूप इथं. मग इथं बसू कोपऱ्यात.
म्हणलं म्हणल्यावर ते मनानं आपापली ताट घेऊन गेले ते ग.
लगेच घेऊन गेले ताट.
किती हावर येते ग बाई.
वाव, हे काय एक प्लेट जिलेबी, एक प्लेट जिलेबी ऑर्डर देऊ लागला.
श्री, आपण दोघं एक प्लेट
इथं एक प्लेट जिलेबी खायला आपल्याला तिकडे जावं लागेल, तिकडं महर्षी चौकात जिलेबी खायला.
जातो का पण? हे कशाला घेतलं तू?
तिने दिलं.
ते खरंच ताटं घेऊन गेले समोर.
गेले गेले.
हो ना, चला आपण पण जाऊ.
तर चला गेले आता. तर बाकीचं मी आता हा गवारीची शेंग पण झाले माझे.
जाऊ आता एक एक ताट घेऊन चला. काय खातो बाळा तू?
जिलेबीची.
आता आम्ही घेतो मस्त जेवण.
जिलेबी तीन खाणार आहे हा.
बरं बरं ठीक आहे, चला बाहेर बोलवायला लागले ते
जिलेबी.
अरे मी घ्यायला लागली हा आता.
आपल्याला. हा घेऊन जावा, चला बाहेर.
भूक लागली आता सगळ्या. चला मी पण चालले, दोन दोन ताटं मी घेऊन चालले.
हा चला. एवढे दोन दोन खाणार आहे का?
एक श्रीचं एक माझं.
बरं ठीक आहे.
हा चला चला.
तर चला सगळेजण जेवायला बसलेत बरं का. तुम्ही हा झालं इथं आम्ही वाढून वाढून.
आमचं तर झालं अर्ध.
अ तुम्ही काय जिलबी दाखवायला लागलो?
आम्हाला जिलबी आली, जिलबी.
इकडं हे सगळं गोल राऊंड करून सगळे बसले ते जेवायला आहे का? मस्त शेतात शेतात बसल्यासारखं वाटतंय काय?
मस्त भाजी केली एकदम छान. हो तसंच वाटतंय. छान झाली ना भाजी?
मस्त झाले ना श्री?
श्री सांग भाजी कशी झाली?
आवडली का? हा
हो मान घे. हो म्हण ना.
हो. चला जेवण आम्ही करून घेतो.
आल्या
लेकराला दोन दम देऊन हो म्हणायला होती बघा.
मग आता ते होच म्हणत नाही तर त्याला आम्ही काय करावं मग आता?
मग त्याला आवड नसल्यावर काय हो म्हणून ते.
आवडलं ना तुला? हा.
हो म्हण.
चला सगळी फॅमिली एकत्र आल्यावर छान वाटतं बरं का, तेवढंच मजाक मस्ती भारी वाटतंय. आणि आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा.
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
सांगतो सांगतो सांगतो.
लाईक करा, सबस्क्राईब
तुला काय सांगायचं? काय करा?
हा काय करा,
सांग.
सबस्क्राईब करायला असं म्हणायचं होतं.
हा सबस्क्राईब करा, दोन लाख फायनल पूर्ण करा आता. बस झाला आता, लय दिवस लय दिवस झालं थांबलोय आम्ही.
हा तिथं दिसती का तिथं?
दोन लाख
अहो पण त्यांना तिथं दिसत ना, ती घंटी दाबत नाही ती, काय करायचं?
दाबते दाबते आता दाबते, आज सांगितलं दाबते ते.
हा ती हा ती घंटी दिसते ती दाबा. काय चला बाय बाय. ए मंजुलिका म्हणे चला गपचिप चला, अंधार आहे इकडं, चला. कुठे गेली चप्पल माझी?
पाठीमागं किती लाईनच चालली सगळे.
सगळे लाईनीत झुक झुक आगन गाडी. चला
छान झालं एकदम मस्त.
मस्त झालं ना?
हो पाहुणचार मस्त केला एकदम जाऊ बहिणी.
दिसते का अंधारात? अरे
आहे त्याला दोन चार दिवस आहेत अजून
अंधारात कोणी दिसू नाही लागलं.
अंधारात कोणी दिसत नाहीये.
दुसऱ्या येणार आहे, अजून दोन दिवस
कोणी दिसावं आणली अंधारात.
इथं बल्ब आहे म्हणून तेवढं तरी.
यांना आता असंच घरी घेऊन जावं लागतं चालत चालत वाटतं मला.
हा मग आपल्यासोबत संभाजीनगरला चांगलं वाटलं लागलं चालत चालत.
चला चला चालत चालत हाय असंच आम्ही येतो गाडीत. जागा आहे का तुमच्या सांगा?
हाय हाय हाय.
हो आहे ना, चला तुमच्यासाठी.
आहे ना?
हो
चला आता हे चालले आता बरं का.
तेव्हा आता खेळायला श्री सोबत घरी जायचं तेव्हा.
आता खेळायला लागलाय.
हा नाही
अगं माघारी घेऊन जा.
बरं चला आता ब्लॉग इथंच थांबवते मी आता. मगाशी तिथं थांबवलं होतं पण आता इथं थांबवते.
आता हे थांबवते. हा
चला येतो परत.
चला या नंतर ना सुखी राहा, आनंदी राहा, मस्त राहा.
हो येतो, तुम्ही पण या. हो
खुश राहा, दिल्या घरी सुखी राहा,
माझ्या पाय कुठे घेऊन जाते तू?
सोबत घेऊन जाते ना जाऊ बाईला.
हा दिल्या घरी सुखी राहा आणि
दिल्या घरी सुखी राहा.
सुखी सुखी.
व्यवस्थित जावा, हाय का नाही?
हो हो चालेल चालेल.
चला मग बाय बाय.
Bye bye.